आजच्या व्हिडिओमध्ये आपण एका अतिशय सामान्य आजाराबद्दल डिस्कस करणार आहोत, तो म्हणजे ऍसिडिटी. ऍसिडिटी ही एक समस्या आहे जे प्रत्येकाला कधी ना कधी त्रास देत असते. या व्हिडिओमध्ये आम्ही ऍसिडिटीवर होमिओपॅथिक उपचार आणि ऍसिडिटी कमी करण्यासाठी कोणती होमिओपॅथिक औषधे घ्यावी आणि दिवसातून किती वेळा घ्यावी याबद्दल चर्चा करणार आहोत. तर चला मित्रांनो, स्टार्ट करूया. मी आहे drpathan आणि माझ्या चॅनलवर आपलं खूप स्वागत आहे. hyperacidity, ज्याला सामान्यतः ऍसिडिटी असे म्हणतात, ही अशी स्थिती आहे ज्यामध्ये पोटात जास्तीत जास्त प्रमाणात ॲसिड स्राव होतो, ज्यामुळे पोटात जळजळ होणे, वेदना होणे, भूक न लागणे, उलट्या होणे, पोट फुगणे आणि छातीत जळजळ होणे. जर ही स्थिती योग्यरित्या व्यवस्थापित केली गेली नाही तर यामुळे गॅस्ट्रिक अल्सर, अपचन, वजन वाढणे, सूज आणि वेदना यांसारख्या समस्या उद्भवू शकतात. अयोग्य आहार, धूम्रपान आणि मद्यपानाच्या सवयी यांसारख्या अनेक बाह्य कारणामुळे hyperacidity उद्भवते. शारीरिक हालचालींचा अभाव, खाण्यापिण्याच्या अनियमित सवयी, तणाव आणि काही औषधांचा दीर्घकाळ वापर यामुळे ऍसिडिटीचा धोका वाढतो. प्रेग्नन्सी, लठ्ठपणा, बॅक्टेरियल इन्फेक्शन, वृद्धत्व आणि उपवास ही अनेक कारणे आहेत ज्यामुळे hyperacidity होऊ शकतो. प्रोटॉन पंप प्रतिबंधक औषधे पारंपरिकपणे ऍसिडिटीवर उपचार करण्यासाठी वापरली जातात, जसे की ओमेप्राझोल, पॅन्टोप्राझोल, रॅबेप्राझोल इत्यादी. ही औषधे दीर्घकाळ घेतल्याने अनेक दुष्परिणाम होऊ शकतात, जसे की हिप आणि मणक्याचे फ्रॅक्चर म्हणजे ऑस्टिओपोरोसिस आणि आतड्यांसंबंधी विकार आणि अनेक प्रकारचे इन्फेक्शन होऊ शकतात. आता ऍसिडिटीसाठी होमिओपॅथिक उपचारांबद्दल बोलूया. होमिओपॅथिक डॉक्टर अनेक सुरक्षित आणि प्रभावी औषधे लिहून देतात ज्यांचा वापर ऍसिडिटी आणि त्याच्याशी संबंधित इतर अनेक लक्षणे दूर करण्यासाठी केला जाऊ शकतो. अनेक होमिओपॅथिक औषधे ऍसिडिटी आणि त्यांच्याशी संबंधित लक्षणे जसे की छातीत जळजळ होणे, पोटात दुखणे, झोपेचा त्रास होणे, मळमळ होणे आणि उलट्या होणे यासाठी देखील वापरल्या जाऊ शकतात. होमिओपॅथिक औषधे अशा स्तरावर पातळ केली जातात जिथे ते त्यांचे औषधी गुणधर्म टिकवून ठेवतात, पण कोणत्याही दुष्परिणाम होत नाही आणि हे सर्व वयोगटातील लोकांसाठी वापरण्यास सुरक्षित मानले जाते.
आता त्या होमिओपॅथिक औषधांबद्दल बोलूया जे घेतल्याने तुमची ऍसिडिटी कायमची दूर होईल. पहिलं औषध आहे होमिओपॅथिक कॉम्बिनेशन. होमिओपॅथिक कॉम्बिनेशनमध्ये तुम्हाला 4 प्रकारची औषधे घ्यावी लागतील. पहिलं आहे रोबिनिया 30x potency, दुसरं आहे पल्सेटिला 30x potency, तिसरं आहे अँटीमोनियम क्रुडम 30x potency आणि चौथं आहे कार्बो व्हेज 30x potency. तुम्हाला या चारही औषधे 30 ml समान प्रमाणात, म्हणजे तुम्हाला एक 30 ml रिकामी एक प्लास्टिकची बाटली घ्यायची आहे. त्यात रोबिनिया 30 7.5 ml, pulsatilla 30 7.5 ml, antimonium crudum 7.5 ml आणि कार्बो व्हेज 30 7.5 ml हे सर्व औषधे इक्वल क्वांटिटीमध्ये 30 ml प्लास्टिकची बाटलीमध्ये मिसळा. हे औषध 1 चम्मच पाण्यात 20 थेंब घाला आणि जेवणापूर्वी अर्धा तास आधी घ्यावे. दुसरं मेडिसिन आहे Nux vomica 30x potency. Nux vomica 30x potency हे औषध छातीत जळजळ होणे, उलट्या होणे, मलमल होणे आणि ऍसिडिटी कमी करण्यासाठी एक अतिशय प्रभावी औषध आहे. नक्स वोमिका 30x potency जेवणाच्या अर्धा तास आधी सकाळी 2 थेंब, दुपारी 2 थेंब आणि संध्याकाळी 2 थेंब जेवणाच्या आधी प्यावे. तिसरं आहे Robinia 30x potency. Robinia 30x potency हे ऍसिडिटी कमी करण्यासाठी देखील खूप प्रभावी आणि खूप इम्पॉर्टंट औषध आहे. रोबिनिया 30x potency 2 थेंब सकाळी, 2 थेंब दुपारी आणि 2 थेंब संध्याकाळी जेवणाच्या अर्धा तास आधी प्यावे. लक्षात ठेवा, ऍसिडिटी पूर्णपणे बरी होईपर्यंत तुम्हाला ही सर्व औषधे एक करून एक घ्यावी लागतील, म्हणजे किमान 6 महिन्यापर्यंत घ्यावे लागतील. लक्षात ठेवा, ही सर्व औषधे घेण्यापूर्वी एकदा तुम्ही तुमच्या जवळच्या होमिओपॅथिक डॉक्टरांचा सल्ला जरूर घ्या. मला आशा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. तर भेटूया माझ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.